नंबर एक, कढीपत्त्याची पाने सावलीतच चांगली कोरडी करावी. त्या अंदाजाने एक ते दोन लाल मिरची, दोन चमचे धणे, एक चमचा जिरे व मिरे, थोडासा आंबटपणा येण्यासाठी चिंच अथवा आमसूल. कढीपत्त्याचे पाने कढईत तेल व किंवा तूप न टाकता कढईत परतून घ्यावे व सर्व साहित्य एकत्र करून मिक्सरवर फिरवावे. दोन, लसणीच्या पाकळ्या दहा ते पंधरा मिनिट पाण्यात बुडवून ठेवावी व मग ती सोलावी, साल लवकर निघतात. तीन, दोन लाल टोमॅटो काट्याला टोचून दोन मिनिट गॅसवर भाजून घ्यावी. नंतर त्यांची साले काढून बिया काढून घ्याव्या व त्यात अर्धी वाटी घट्ट दही, चवीपुरता मीठ, एक चमचा तिखट, दोन चमचे साखर, दोन हिरवी मिरची, थोडासा आल्याचा तुकडा हे एकत्र करून मिक्सरमध्ये करावे व दही आयत्यावेळी टाकावे. नंबर चार, अर्धा किलो चिंच अर्धा लिटर पाण्यात दोन तास भिजत घालावी व त्याचा गर काढून घ्यावा. चिं स्टीलच्या चाळणीने गर गाळून घ्यावा. त्यात दोन चमचे मीठ, अर्धा कप व्हिनेगर घालून उकळायचं व दाट झाल्यावर गार करून छोट्या बाटलीत भरून ठेवायचं. ऐनवेळी याचा वापर करता येतो. याच मिश्रणात गूळ, तिखट, चार पाच लवंग, सात आठ मिरची दाणे व दालचिनीची दोन तुकडे घालून शिजवल्यावर तयार झालेले चिंचेचे सॉस व हेच मिश्रण पातळ केले की भेळवर सुद्धा उपयोगात आणता येते. पाच, कांदे भात कुकरमध्ये लावताना ताटलीवर ठेवून वाफवून घ्यावे व नंतर थंड झाल्यावर त्याची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवावी. नंबर सहा, आले स्वच्छ धुवून त्याची साल काढून जरा जाडसर गोल चकत्या कराव्या. त्या मिठात घालून पंधरा ते वीस मिनिट पंख्याखाली ठेवा व बाटलीत भरून ठेवा. हवे तेव्हा वापर वापरा.